Hello friends, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सेमी पैठणी साड्यांचं खूप सुंदर कलेक्शन. ही ब्ल्यू कलरची साडी आहे. पूर्ण साडीवरती बुट्टी असणार आहे. साडीसोबत येणार आहे रनिंग ब्लाऊज पीस, म्हणजे साडीच्याच रंगाचं ब्लाऊज पीस. गोल्डन कलरमध्ये बॉर्डर असणार आहे. साडी नेसल्यानंतरचा लुक बघा. दोन साड्या नेसून दाखवल्या आहेत. ही स्काय ब्ल्यू कलरची साडी आहे. ब्लाऊज पीस पण स्काय ब्ल्यू कलरचाच असेल. पूर्ण साडीवरती बुट्टी येते नसल्यानंतर. तर साडीची किंमत मी स्क्रीनवरती दाखवली आहे. ही आहे पर्पल कलरची साडी. तर यामध्ये आणखी कलर्स अवेलेबल आहेत. Red, pink, wine, magenta, green, black. कोणता कलर तुम्हाला आवडला ते कमेंट करून सांगा. अशाच लेटेस्ट पैठणी साडी किमतीसोबत पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या टायटलमध्ये दिला आहे.